नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ स्पेशल आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत 8 आणि मुलीचा आणि आमचा सर्वांचा प्लॅन झाला आहे की बाहेर जेवायला जायचं. तर बार्बिक्यू नेशनमध्ये आम्ही जेवायला जाणार आहोत. मी, मिस्टर आणि शशांक, मुलगी आणि जावई असे आम्ही 5 जण जाणार आहोत.
तू कुठं चालली?
मी मम्मीला, दादाला, तुला सगळ्यांना घेऊन बार्बिक्यू नेशनला चाललो आहे आम्ही जेवण करायला आता.
तू काय खाणार आहे?
तर तिथं बऱ्याचशा व्हरायटी असतात. आपण व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू बघूच काय काय आपण खातोय, कसं कसं एन्जॉय करतोय. खूप छान आहे.
तर चला, पहिल्यांदाच बार्बिक्यू नेशनमध्ये जेवणासाठी जात आहोत. रात्रीचे 8 वाजलेत आणि मस्त हुबळी शहर पाहत पाहत आम्ही चाललोय. तर आजचं जेवण फक्त जेवणच नसेल तर एक छानसा अनुभवसुद्धा असेल. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण बार्बेक्यूमध्ये जेवण करायला. सर्व फॅमिलीसोबत जेवण करण्याची मजा काही वेगळीच असते. जेवण तर भारीच असणार आहे आणि आपला व्लॉगसुद्धा तुम्ही न स्किप करता बघा. तर चला आणि बघूया आपल्याला जेवणासाठी तिथे काय काय मिळतंय ते. गप्पा मारत मारत आम्ही त्या ठिकाणापर्यंत पोहोचलो आणि मी इथे उतरल्यावर त्या ठिकाणाचं नाव शोधत होते. तर आता बार्बिक्यूमध्ये आपल्याला काय काय पदार्थ खायला भेटणार आहोत ते बघू. व्हेज, nonveg, स्वीट असे वेगवेगळे पदार्थ असणार आहेत. तर हे हॉटेल आहे ना सेकंड फ्लोअरला आहे. तर आम्हाला आहे ना पार्किंगमधून लिफ्टने जायचं आहे, तर लिफ्ट शोधत होतो. तर आम्ही सर्वजण लिफ्टकडे निघालो आणि शेवटी आम्हाला लिफ्ट सापडली. आणि जेव्हा स्वयंपाकाला सुट्टी असते आणि बाहेर जेवणाचा बेत ठरतो ना, तर तेव्हा सगळ्यात जास्त आनंद गृहिणींना होत असतो. तर आम्ही आता आतमध्ये आलेलो आहे आणि बघूया आता बार्बिक्यू नेशनच्या आयटममध्ये काय काय धमाका आहे तो. आम्ही जेवणासाठी टेबलवर बसलो आणि आजूबाजूलाही बरेच लोक जेवणासाठी आलेली होती.
मी बसतो, तू ये इकडून.
तर या बार्बिक्यूमध्ये आहे ना आपण जेवण जेवताना अनलिमिटेड पदार्थ मागू शकतो. तर इथं असं काही बंधन नाही की हा पदार्थ एवढाच भेटेल. तर त्या हॉटेलच्या वेटरनी आहे ना सुरुवातीला प्रथम एक भट्टी आणून ठेवली की जेणेकरून ते जे पदार्थ देतील ना तर या भट्टीमध्ये गरम करून मग ते आपल्याला खाता यावे म्हणून. तर जास्त स्पायसी, तेलकट अशा प्रकारचं जेवण नसतं. आम्ही सर्वजण बसलो जेवणासाठी आणि वेटरची वाट पाहत होतो.
आम्ही बसल्यावर थोड्या वेळातच वेटर पण आला आणि विचारत होता की कशा पद्धतीचं तुम्हाला काय काय पाहिजे म्हणून. तर मुलगी आणि जावई त्यांना सांगत होते की, तर तो वेटर गेला आणि आमच्यासाठी काहीतरी स्टार्टर वगैरे घेऊन येणार होता.
नहीं, वाटर नहीं, खाना दे दीजिए.
शशांक आहे ना nonveg खात नसल्यामुळं मग त्याच्यासाठी आहे ना स्टार्टरमध्ये व्हेज मागितलं होतं. आणि गरम राहावं ना म्हणून त्यांनी असं हे लोखंडाच्या तारेमध्ये घालून भट्टीवर भाजण्यासाठी ठेवलं होतं, जेणेकरून ते गरम राहावं आणि चव यावी.
हे मशरूम आहे, हा कॉर्न आहे, पनीर आहे, मशरूम आहे, परत पनीर आहे.
ते काय करणार आहेत आता?
हे सगळं व्हेज आहे.
कशाचं? हां,
हे थोडं असं ग्रिल होऊन द्यायचं याच्यावरती राहणार. आणि हा जो चमचा आहे ना, हा चमच्याने एखादं घ्यायचं, सपोज हे सर्व करायचं, असं सर्व करायचं. घ्या ना मशरूम.
ते हे करायचंय ना, शेकवायचंय ना
ते शिजलेलंच असतं मग त्याला काही नाही, फक्त गरम राहण्यासाठी करायचं.
शशांकसाठी नाही.
हाताने हात याला लागून देऊ नका, हे लय गरम असतं.
मला आहे ना खूप तहान लागलेली होती, मी पाणी पिले. आणि व्हेज स्टार्टर आणल्यानंतर मग त्या वेटरने आमच्यासाठी nonveg चं स्टार्टर पण घेऊन आला आणि तेही असंच शेकण्यासाठी भट्टीवरती ठेवलं. स्टार्टरमध्ये आहे ना chicken tikka, fish kebab, crispy paneer, corn असे वेगवेगळे पदार्थ त्यांनी खूप पदार्थ आणले होते. हे सर्व पदार्थ शेगडीवर ठेवल्यामुळे छान असेच क्रिस्पी झाले होते आणि त्यांची चवही खूप सुंदर लागत होती. हे कॉर्न आणलेत ना, हे कॉर्न खूप टेस्टी आणि क्रिस्पी करून आणले होते, कुरकुरीत छान खायला लागत होते. तर आम्ही ते घेतले आणि स्टार्टर सुरुवात केली. व्हेज आणि nonveg स्टार्टरमध्येच एवढे पदार्थ होते की काय खावं आणि काय नाही ते समजत नव्हतं. chicken आणि प्रॉन आहे ना ते बार्बेक्यू स्टाईलमध्ये मसाला लावून छान बनवलेलं होतं.
हा,
आणि ह्याच्याबरोबर आहे ना लाल लसूण चटणी, हिरवी चटणी, दोन्ही पण चटण्या खूप टेस्टी होत्या.
कसं आहे? स्पायसी आहे ना? तिखट नाही ना जास्त?
आणि एवढे आयटम होते खाण्यासाठी की एवढे आयटम खाणं म्हणजे काही शक्यच नव्हतं.
तिखट बरोबर आहे ना? ते साईडलाच ठेवा. चमच्याने पण खाऊ शकते, असं काही नाही.
आणि ह्याच्याबरोबर जर भाजी चपाती हवी असेल तर भाजी चपाती पण भेटत होती. तर आम्ही गव्हाची रोटी घेतली होती. रोटी पण छान क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवलेली होती.
हे पदार्थ भट्टीवरती जसे जसे शेकत होते, छान क्रिस्पी बनत होते, तर मुलगी आम्हाला वाढत होती. आणि अर्ध्याच्या वर पोट तर स्टार्टरमध्येच भरलं होतं. आमच्यासमोर एवढं स्टार्टर ठेवलं होतं की अगदी पोट भरून गेलं. असं झालं होतं की पोट भरलं पण मन भरलं नव्हतं. तर आम्ही स्टार्टर संपवलं आणि मग मेन कोर्सकडे वळालो. तर इथे आहे ना बिर्याणी, बटर chicken, नान आणि व्हेजसाठी आहे ना दाल मखनी, बटर पनीर, खूप वेगवेगळे आयटम होते. तर आपण स्वतः हाताने घ्यायचं होतं, तर आम्ही दोघे गेलो आणि आवडीनुसार आम्ही आमच्या प्लेटमध्ये ते वाढून घेतलं. एवढे आयटम होते की काय घ्यावं तेही समजत नव्हतं. आणि इथे ना सलाद वगैरे होतं, तर स्वीटमध्ये गुलाबजामुन होते, खीर होती, आईस्क्रीम, कुल्फी, वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट आयटम खूप होते. तर आमच्या आवडीप्रमाणे आम्हाला जे आवडलं ते ते आम्ही घेतलं आणि टेबलवर येऊन आम्ही ते सर्व संपवलं. सर्वजण जेवणाचा आनंद घेत होते. शेवटी आहे ना स्वीटमध्ये आईस्क्रीम आणि कुल्फी खाल्ली आणि जेवण संपवलं.
तुमचं नाही घेत, मम्मीचं घेतो या पा.
तर ही आजची बार्बिक्यू नेशनमधली फूड मजा आणि भरपूर गप्पा. आणि आपल्या फॅमिलीची जर आपल्याला कंपनी असेल ना, तर जेवणाची मजा अजूनच वाढते. त्यासाठी इथे एकदा यायलाच हवं. तर तुम्ही या बार्बिक्यू नेशनमध्ये जेवणासाठी गेला होतात का? तिथे गेल्यानंतर काय खाल्लं, काय मिस केलं तेही मला सांगा. सर्व जेवण संपवल्यानंतर त्याने आम्हाला सर्वांना एक सोपची पुडी दिली. सर्वांनी खाल्ली. जेवण अगदी दिलखुलास झालं आणि आता एकदाच घराकडे वळतोय. तर खूप छान जेवण झालं आज, खूप छान वेळ गेला.
असं कर वरून.
जेवण भारी, कंपनी भारी. आणि घराकडे जाताना ना बार्बिक्यू नेशनला बाय बाय केलं आणि आम्ही घराकडे निघालो. कधी कधी असं वाटतं की आठवणी आहे ना ह्या चवीनं बनतात. तोंड गोड केलं आणि मनही गोड केलं. आजच्या जेवणाची मजा पोटात गेली पण आठवण कायम राहणार आहेत. मस्त जेवण केलं, गप्पा मारल्या, सोबत वेळ घालवला आणि आजचा दिवस पूर्ण एन्जॉय केला. तर तुम्हालाही असं जेवण, असा जिव्हाळा, अशी कंपनी अनुभवायला भेटली असेल तर मला अवश्य कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर, एक कमेंट, एक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया असंच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.